नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजचं कटिंग पाहिलेलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये याचं स्टिचिंग किती सोप्या पद्धतीने ते स्टिचिंग होत आहे. जर तुमच्याकडे स्पीड असेल तर तुम्ही 20 मिनिटात हा ब्लाऊज शिवू शकता. तर बघा, याचं कटिंगही अतिशय सोपं आहे आणि स्टिचिंगही फार सोपं आहे. तर बघा, इथे मी आता पाठीचे नॉच टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन्ही सेम यावे यासाठी इथे एक खूण केलेली आहे आणि तीच खूण या पद्धतीने दुसऱ्या साईडला प्रेस करून उमटवायची आहे. हातानं प्रेस केलं तरीही उमटते. तर बघा, इथे उमटलेली आहे. या पद्धतीने इथे कपडा आपल्याला धरायचा आहे आणि अर्धा इंचाचा टक्स, आपण पाठीचा टक्स हा नेहमी अर्धा इंचाचा देतो, तर इथे आपल्याला अर्धा इंचाचा टक्स द्यायचा आहे. लगेचच दुसऱ्या साईडलाही त्याच पद्धतीने टक्स द्यायचा. बघा, या पद्धतीने मी इथे दुसऱ्याही साईडचा टक्स देऊन घेतलेला आहे. आता पाठीचं आपलं काम पूर्ण रेडी आहे. आपण पाठीची पट्टी जोडतो, इथे जोडायची गरज नाही आहे. बघा, आता इथे आपण नॉच मारून खुणा केलेल्या होत्या फोर टक्सच्या. तर बघा, इथे पाव इंचाचा हा टक्स आहे. या पद्धतीने हा टक्स टाकून घ्यायचा आहे. मी तुम्हाला एक एक टिप टाकून दाखवत आहे. तुम्ही 2 टिप टाकल्या तरीही चालतं किंवा पॉईंट फार कमी करा आणि एक टिप टाकली तरी चालेल, म्हणजे उसवू नये याची काळजी घेणं आपल्याला फार गरजेचं आहे. तर बघा, हाही पाव इंचाचा आहे. आता हे जे मी मारलेले तीनही टक्स होते ते पाव इंचाचे आणि हा जो खालचा टक्स आहे तो अर्धा इंचाचा टक्स असतो. तर मी इथे अर्धा इंचाचा टक्स दिलेला आहे. पहा, इथे चारही टक्स माझे रेडी झालेले आहेत. दोन्ही साईडचे टक्स मी मारून घेतलेले आहेत. आता या बॅकच्या आणि फ्रंटच्या गळ्यातल्या ज्या डबल डबल पट्ट्या निघलेल्या होत्या त्या आपण बटन पट्टीसाठी वापरणार आहोत. याला मध्ये जॉईंट द्यायचा आणि एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. पहा, इथे मी दाबटीप लगेचच टाकून घेत आहे. एक काम करताना दोन्ही सोबत केले तरी चालतात, म्हणजे वेळ आपला वाचला जातो. तर पहा, इथे एकच पट्टी आपल्याला इथे फोल्ड करायची आहे, एक पट्टी फोल्ड करायची नाही. जी की आपल्याला काजपट्टी असते ती इथे मी फोल्ड केलेली आहे आणि गुंडी लावायची जी पट्टी आहे ती फोल्ड करायची गरज नाही आहे. तर बघा, इथे 3च्या पॉईंटने मी ती हा भाग जोडून घेत आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करायचं, म्हणजे आपल्याला इतक्या लांब टीप मारण्याची गरज नाही लागणार. म्हणून आता हा भाग जो खालचा गोल आहे तो सरळ करून घेऊयात आणि त्यानंतर हा भाग उलटा ठेवायचा आहे. उलट्या भागावरती हा भाग आपल्याला 3च्या पॉईंटने जोडून घ्यायचा आहे. पहा, इथे मी 3च्या पॉईंटने जोडून घेतलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला दाबटीप दोन्ही भागांवरती दाबटीप द्यायची आहेत, जी की काजपट्टी आणि गुंडीपट्टी दोन्ही पट्ट्यांवरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. दाबटीप टाकणं म्हणजे आपलं फिनिशिंगचा एक भाग असतो. तर बघा, इथे मी दाबटीप टाकून घेत आहे.
आता ही पट्टी जी आहे आतल्या साईडला मी पूर्णपणे फोल्ड करून याच्यावरती टीप टाकून घेत आहे. पहा इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेऊयात. आता त्यानंतर ही जी पट्टी आहे इथे अर्धा इंच अशी फोल्ड करून इथे अशी ठेवून सरळ टीप टाकून घ्यायची आहे. एकदम कडेला टीप टाकून घ्या. तर पहा इथे मी एकदम कडेला टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर वरचा जो गळ्याकडे आलेली पट्टी एक्स्ट्रा होती ती कट केलेली आहे. आता बघा आपला फ्रंट पार्ट पूर्ण रेडी झालेला आहे. आता इथे आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. बघा किती कमी वेळामध्ये फ्रंट आणि बॅक पूर्ण रेडी झालेला आहे. इतकी सोपी पद्धत आहे ना या फोर टक्सची. वयस्कर महिलांसाठी हा फोर टक्स खूप म्हणजे वयस्कर महिला ज्या आहेत खूप याला पसंती देतात. मग हा जर शिवताना तुम्ही क्रॉसपट्टी किंवा विदाऊट क्रॉसपट्टी शिवत असाल तर बघा क्रॉसपट्टीवाला शिवताना थोडासा वेळ जास्त लागतो, विदाऊट क्रॉसपट्टी शिवताना थोडा वेळ कमी लागतो. तर बघा इथे लगेच मी गोटपट्ट्या रेडी करून गोट करून घेणार आहे इथे. तर बघा एक एक पट्टी जोडून इथे पट्टी मी रेडी करून घेत आहे. या पद्धतीने पट्टी तिरकी ठेवायची आणि पट्टी आपल्याला रेडी करून घ्यायची आहे. मी काल इथे पट्ट्या काढताना 3 काढल्या होत्या. पहा मैत्रिणींनो, सॉरी 5 काढलेल्या होत्या, पण आपल्याला इथे 4च लागत आहेत. एखादी शिल्लक एक्स्ट्रा असू द्यावी म्हणून लगेचच मी काढून घेतलेली होती. जर कमी पडत असेल तर जोडायला कामाला येईल म्हणून, पण मला इथे 4 एकदम व्यवस्थित आहेत. त्यानंतर आता इथे मी हा कपडा फोल्ड करून घेणार आहे. एक साईडनं पट्टी फोल्ड करायची आहे. पहा मी इथे फोल्ड करून घेत आहे. आपली पूर्ण पट्टी इथे फोल्ड करून झालेली आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक इथे सरळ करून घ्यायचं आहे. त्यानंतर गोटपट्टी जोडून घ्यायची. गोटपट्टी जोडताना नेहमी 2च्या पॉईंटनं जोडून घ्यायची आहे. पहा इथे पूर्ण पट्टी जी आहे ती मी 2च्या पॉईंटने जोडून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक अर्धा इंच शिल्लक ठेवून कट करून घ्यायचं. बघा या पद्धतीने अर्धा इंच शिल्लक ठेवून कट करून घ्यायचं आणि ब्लाऊजला इथे कट मारून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मी कट मारून घेतलेले आहेत. हा अर्धा इंच कपडा जो आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि आपल्याला इथे गोट बनवून घ्यायचा आहे. फोर टक्स ब्लाऊज घालणाऱ्या ज्या वयस्कर महिला असतात तर त्यांचा गळा फार कमी असतो, समोरून आणि पाठीमागून जवळपास सेम असतो. इथे साडेपाच साडेपाच इंचाचा, सॉरी सहा सहा इंचाचा गळा आहे, त्यामुळे गोटही फार कमी लागणार आहे इथे. आणि जर तुम्ही काही तरुण मुली घालतात फोर टक्स ब्लाऊज, त्यांनाही आवडतो हा ब्लाऊज, तर त्यांचे नेक हे मोठे असतात.
असं नाही की वयस्करच महिला घालतात, कोणीही हा ब्लाऊज घालू शकतो. बघा गोटची फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे. त्यानंतर या ज्या पट्ट्या आहेत आपल्याला कमरेला लावण्यासाठी लागणार आहेत. आता इथे मी जॉईंट काढले होते बाहीसाठी, तर ते बघा कशा पद्धतीने मी इथे जॉईंट देणार आहे. हा कपडा मी सरळ केला आणि जॉईंटला जोडून घेणार आहे. एक एक भाग मी इथे वेगळे करून घेते. पहा या पद्धतीने कपडा लावायचा आणि दाबटीप टाकून घ्यायची. पहा इथे मी दाबटीप टाकून घेतलेली आहे. दुसऱ्याही साईडला सेम त्याच पद्धतीने कपडा जोडायचा आणि दाबटीप टाकून घ्यायची. पण कपडा जोडताना मात्र वरच्या साईडला मोठा कपडा घ्यायचा आणि खालच्या साईडला छोटा, कारण आपण खालच्या साईडला आपल्याला कपडा पुरेपूर असतो, वरच्या साईडला नसतो. म्हणून आता बघा हे दोन्ही भाग मी जोडलेले आहेत, एकमेकांवरती व्यवस्थित ठेवायचं आणि या पद्धतीने आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे दोन्ही स्लीव्ह जे आहेत एकदम बरोबर आणि परफेक्ट आपल्याला मिळणार आहेत. बघा आता मी ब्लाऊजला लगेचच स्लीव्ह जोडून घेणार आहे. त्या अगोदर इथे पट्टी 1-1 इंच फोल्ड करून घेणार आहे. बघा ही पट्टी जी आहे 1-1 इंच मी इथे फोल्ड करून घेत आहे. आता आपल्याला ब्लाऊजवरती जोडून घ्यायचे आहेत. इथे मी सेंटर पॉईंटवरून जोडत असते हे तुम्हाला माहीत आहे. त्याच पद्धतीने सेंटर पॉईंटवरून तुम्हीही जोडून घेऊ शकता. सेंटर पॉईंटवरून जोडलं तर बाही जर कमी पडत असेल तर ती दोन्ही साईडला थोडी थोडी कमी पडते. जर तुम्ही एका साईडने जोडत आलात आणि बाही तुम्हाला कमी पडली तर ती एकाच साईडला कमी पडणार आणि सेंटर पॉईंटही सेंटरवरती येणार नाही. त्यासाठी बाही कधीही सेंटरवरून जोडणं अतिशय योग्य ठरतं. पहा इथे मी 3च्या पॉईंटने बाही पूर्णपणे जोडून घेणार आहे. एक झाली का लगेचच दुसरी मी जोडून घेणार आहे. तर पहा इथे मी बाही जोडून घेतलेली, दुसरी टीप टाकून घ्यायची आहे. बाहीला जोडताना कधीही 2 टीप टाकणं योग्य राहतं. एका टिपेवरती बाही कधीच ॲडजस्ट करायची नाही. आता दुसऱ्या साईडची लगेच बाही मी जोडून घेत आहे. बघा एकदम व्यवस्थित आहे का ते चेक करून घ्यायचं. जर नसेल तर टीप व्यवस्थित टाकून घेणं गरजेचं आहे. तर इथे दुसरीही बाही मी जोडलेली आहे. आता त्यानंतर बघा इथे या पट्ट्या मी जोडून घेणार आहे. एक एक करून या पट्ट्या आपण जोडून घेऊयात आणि त्याच्यावरती आपल्याला लगेचच दाबटीप टाकून घ्यायची आहे. बघा इथे दोन्ही पट्ट्या मी 4 तुकडे होते, एकमेकांवरती 2-2 तुकडे जोडून घेतले, त्याला दाबटीप टाकली. आता हे 2 झालेले तुकडे एकमेकांना जोडून घ्यायचे म्हणजे अखंड पट्टी इथे आपल्याला मिळून जाईल.
पहा इथे ही इथे मी जोडून घेत आहे, म्हणजे आपली ही पट्टी जी आहे लांब होईल. एवढंच आहे की इथे पट्टी थोडी उंचीला कमी मिळालेली आहे, रुंदीला मिळालेली आहे भरपूर, त्यामुळे इथे फोल्ड करताना पाव इंच फोल्ड करा. जर 2 इंचाची पट्टी निघली असती तर आपण इथे अर्धा इंच कपडा फोल्ड केला असता, पण इथे 1.5 इंचाची पट्टी निघाल्यामुळे मी इथे 5 इंच कपडा फोल्ड केलेला आहे. बघा आता बाहीचं इथे फिटिंगची एक जी टीप आपण लास्टची टाकत असतो तर ती इथे मी टाकून घेत आहे. त्या अगोदर इथे सेंटर काढून घ्यायचं, सेंटरवरती बॅक आणि फ्रंटचं सेंटर व्यवस्थित जोडायचं आणि टिप टाकून घ्यायची आहे. बघा बॅक आणि फ्रंटचा जो बॉडीचा भाग आहे थोडा एक्स्ट्रा घेतला होता मी, तो इथे एक्स्ट्रा बाजूला निघलेला आहे. पहा दोन्ही साईडला मी टिपा टाकून एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलेलं आहे. आता आपण ही पट्टी जोडून घेणार आहोत. तर बघा इथे मी 3च्या पॉईंटने ही पट्टी जोडणार आहे. समोरच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा सोडलेलं आहे. जसं की आपण गोटपट्टी अर्धा इंच एक्स्ट्रा सोडतो, आतमध्ये दुमडतो, त्याच पद्धतीने इथेही अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून आतमध्ये आपल्याला दुमडून घेण्यासाठी अर्धा इंच एक्स्ट्रा लागेल. तर बघा हे एक्स्ट्रा खालीवरी जर आलेलं कुठं असेल तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता बघा पट्टी आतल्या साईडला दुमडली आणि त्यानंतर आपल्याला इथे दाबटीप टाकून घ्यायची आहे. पूर्ण पट्टीवरती मी इथे दाबटीप टाकून घेत आहे आणि त्यानंतर ही पट्टी जी आहे आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. बघा म्हणजे इथे आपल्याला क्रॉस पट्टी नसेल तर इथे फ्रंटला आणि बॅकला दोन्हीकडेही पाटीची पट्टी जसं आपण पाटीला जोडतो तसं इथे समोरच्या साईडला आणि बॅकला दोन्हीलाही पाटीची पट्टीसारखी ही पट्टी जोडायची आहे. इथे मी दोन्हीकडेही जोडून घेतलेली आहे, अखंड जोडलेली आहे, तुकड्या तुकड्यांमध्ये मी जोडलेली नाही. तर बघा आता आपल्याला फिटिंगची मापे घ्यायची आणि लगेचच फिटिंग करून घ्यायचं आहे. 31चं फिटिंग आहे तर उरलेला भाग चेक करू. उरलेला भाग आहे 6.5, 6.5चा चौथा भाग आपण काढणार आहोत. 1.5 आणि 1 रेष येणार आहे. तर इथे बघा कमरेच्या मापावरून इथे 1.5 आणि 1 रेष मी इथे माप घेणार आहे या पद्धतीने. त्यानंतर दंडघेर आणि बगल दोन्हीही भाग इथे आपण मापे टाकून घेणार आहोत. दंडघेर आहे 4.5 आणि बगल आहे 8, तर मी इथे मापे टाकून घेत आहे. आणि इथे सरळ आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे मी टिपा टाकून घेणार आहे. एक साईडची फिटिंग माझी पूर्णपणे रेडी होत आलेली आहे, दुसऱ्या साईडचीही मी इथे करून घेणार आहे. बघा आता इथे माझी ही फिटिंग पूर्ण झालेली आहे. दुसऱ्या साईडचीही झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. एक्स्ट्राचे दोरे वगैरे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला.
तर बघा, दुसऱ्या साईडची फिटिंग मी करून घेतलेली आहे. त्यानंतर ब्लाऊजचा लुक बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे आणि चेस्टलाही पफ व्यवस्थित आलेला आहे विदाऊट क्रॉसपट्टी असूनही. तर तुम्हीही या प्रकारे ब्लाऊज शिवू शकता. बॅकला आणि फ्रंटला किती सुंदर लुक आलेला आहे. श्री स्वामी समर्थ.